नमस्कार. टेलरिंग विषय हा फार मोठा आहे. पूर्वीच्या काळापासून टेलरिंग काम हे चालत आलेलं आहे. पूर्वीच्या काळी घरातनं स्त्रिया आपले लागणारे सर्व कपडे तयार करत असायचे. त्यामुळे जी पुढची पिढी येत होती त्यांना काही ना काही यामुळे प्रशिक्षण मिळत गेलं आणि आज त्यातील अनेक जण काम करीत आहेत यशस्वीपणे. तसे पाहता एक घर सोडलं तर प्रत्येक घरात शिलाई मशीन तुम्हाला आढळूनच येईल. जसं हे काम वाढत गेलं, या कामाला फार मोठं महत्त्व प्राप्त झालं. फॅशन डिझायनिंगमध्ये स्वरूप बदललं गेलं. ज्या महिला, ज्या स्त्रिया घरातनंच व्यवसाय करत होते त्यांनी कित्येक जणांनी आपलं काम यशस्वीपणे पुढे चालू ठेवलेलं आहे, त्यामध्ये व्यवसाय करत आहेत. असं करता करता आजच्या या नवीन युगात जे फॅशनेबल कपडे आले त्यात ब्लाऊजचे मोठे गळे आले. नेहमीच्या ब्लाऊजपेक्षा ह्या ब्लाऊजचं कटिंग वेगळं असतं. खरं तर ब्लाऊजचे गळे पूर्वीच्या काळी फार छोटे असायचे. आता आता तुम्ही पाहिलं तर फॅशननुसार दहा इंच, अकरा इंच, बारा इंच, अगदी म्हणजे बॅकलेससुद्धा ब्लाऊज वापरायला लागले. पण ह्याचं कटिंग पूर्वीसारखं करून चालणार थोडंच आहे, त्यामध्ये सुधारणा झालीच पाहिजे होती. तर हे करता करता अनेकांचे प्रॉब्लेम यायला लागले. शोल्डर उतरायला लागले, गळे लूज पडायला लागले, छातीमध्ये फार कपडा लूज राहत होता. तर ह्यामध्ये नवीन ह्याप्रमाणे नवीन पद्धतीनुसार तुम्हाला बदल हे करावेच लागते. तर त्यासाठी मी दिलीप कारमपुरी, लिबर्टी संस्थापक, तुम्हाला शिकवणार आहे या येत्या वेबिनारमध्ये गोल गळ्याचा ब्लाऊज कितीही मोठा असू दे, तुमच्या कुठल्याही मापाचा कुठल्याही गळ्याचा ब्लाऊज कधीच शोल्डर उतरणार नाही आणि कुठेही चुन्या येणार नाही. त्यासाठी तुम्ही येत्या दिलेल्या तारखेला झूम ॲपवर हा वेबिनार अटेंड करा. त्यामुळे तुमच्या ब्लाऊजचे सर्व प्रॉब्लेम निघून जातील. त्याप्रमाणे ड्रेसमध्ये सुद्धा तुमचे प्रॉब्लेम निघून जाणार आहेत. लिबर्टी इन्स्टिट्यूट गेल्या चाळीस वर्षापासून शिकवत आहेत. लिबर्टी इन्स्टिट्यूटचे क्लासेस अनेक ठिकाणी आहेत. पुण्यामध्ये मेन शनिपार चौकामध्ये आहे. त्याचप्रमाणे लिबर्टी इन्स्टिट्यूट तयार पेपर कटिंगची पुस्तकं आहेत.
लिबर्टी इन्स्टिट्यूटचं यूट्यूब चॅनल आहे, त्यावर सर्व प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला बघता येतात. त्याचप्रमाणे लिबर्टी इन्स्टिट्यूटने आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अगदी कमी फीमध्ये दोन दिवसाच्या सेमिनारमध्ये अनेक लाखो महिलांना शिकवलं आहे आणि त्यात त्या महिला यशस्वीसुद्धा झालेल्या आहेत. असे आजपर्यंत चारशेच्या वर सेमिनार झालेले आहेत. त्याचप्रमाणे कोरोनाच्या काळामध्ये आम्ही ऑनलाईन कोर्सेसची तयारी केली होती आणि ते यशस्वीपणे आज ऑनलाईन कोर्सेसचे दहा हजार स्टुडंट आहेत. या ऑनलाईन कोर्सेसची सुद्धा तुम्हाला माहिती मिळणार आहे येत्या वेबिनारमध्ये, तर तो जरूर अटेंड करा आणि हो, इतरांनाही सांगा आणि खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला ह्या सेमिनार वेबिनारमध्ये तुम्हाला जॉईन होता येईल. तर जरूर खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि येत्या वेबिनार तुम्ही फ्री जो आहे तो अटेंड करा. तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होणार आहे. त्यामुळे तुमचं कॉन्फिडन्स वाढणार आहे आणि तुमचं उत्पन्नही वाढणार आहे. तर जरूर येत्या वेबिनार तुम्ही अटेंड करा.
तर नक्की अटेंड करा आपला हा येता वेबिनार जो आहे सोळा मेला दुपारी चार वाजता. यात तुम्हाला बरंच काही शिकायला मिळेल, नक्की अटेंड करा.